रामचे पप्पा जेवले का नाही एकदा फोन लावून पाहते. हॅलो, रामचे पप्पा जेवले का तुम्ही?
जेवलो मी, पण आज डब्यात पापड चटणी नव्हती. काऊन नाही दिली?
पापड झाले आपले, मागच्या वर्षीचे होते ते, आता लोक पुरले, आता करणं लागतात नवीन.
कराव ना मग, आता उन्हाळा लागला ना. काय तर रामलालच्या दुकानातून सामान आण, मी पैसे देऊन देईल नंतर.
हो हो आणते, ठेवा पण.
बाय ना, दोन दिवस झाले डोकं मॅड करणं लागलं. कोणी बी पापडाचं सामान मागून राहिलं मला. नुसतं विचारतात, ह्यो काय किलो आहे सोल, त्यो काय किलो आहे सोल, पापड मसाला कसा आहे, दोन चार रुपये कमी करा, आणि नेत एक नाही.
काढ ना लवकर मग सामान काढ, मला लय गडबड आहे.
हो हो काढतो.
इथे निर्मला ताई नंदा पण आहे. काय घ्यायला आल्या या? काय घ्यायला आल्या हो बाय हो?
अहो, पापडा सामान घ्यायला आलो आम्ही. तू कशाला आली?
मी पण पापडाचं सामान घ्यायला आली. दे रे छपरीलाल, दे ना लवकर, जाऊ दे मले. कावा पूर्ण यावेळेस नाही करायचे का पापड आपण सोबत? चौघी जणी सोबतच करतो ना आपण दरवर्षी. हो ना निर्मलताई, करू ना आपण चौघी जणी सोबत. एकटीनं कौरक लाटत बसाव, करू आपण चौघी जणी सोबत.
हो, पण आपल्यातली एक जण नाही ना ती गंगू, तिनं आणलं का नाही पापडाचं सामान?
आणला असेल तिनं बी सामान, तिचा नवरा आणून देण्यासारखं आहे सामान.
हो ना हो ना, माहिती आहे ना मले.
यायनं किराणा आणला पण हिच्यात सामान दिसून नाही राहिलं जे आणायचं होतं ते. हो म्हणलं इकडे या एकदा, काम आहे मला तुमच्यासोबत, इकडे या लवकर.
काय काम आहे तुले? आणून दिलं ना आता किराणा, काय राहिलं आता? सगळं आणलं मी तिच्यात, पाय एकदा.
इकडे या म्हणलं, लवकर या इकडं.
आलो आलो आलो, थांब दर्शिक. बोल बरं, काय म्हणते तू? मग वापसून दांगडू करून राहिली. किराणा आणून दिला आता चुप बसायचं ना? माणसाचं मागं टुमकच लावत राहिली कधी बी.
तुमका म्या लावलं का? तुम्हाला सामान आणता येत नाही का? चिठ्ठीत लिहून दिलं तेवढं सगळं सामान आणायचं, तिच्यात सामान नाही.
कोणतं सामान नाही त्यात? सगळं सामान आहे त्यात. त्या दुकानदारानं सगळं दिलं ना काढून, माहिती का?
मग मी का खोटी बोलते का? त्यात मेन म्हणजे पापडाचं सामान नाही आणि तेच महत्वाचं होतं, तुम्ही ते आणलं नाही.
हाव, त्या दुकानदाराला लक्षात नाही असेल राहिलं. जाऊ दे आता, काय करती, दुसऱ्या बारीन गेलो की आणेल मी पापडा सामान.
तुम्ही बी दुसऱ्या बारीनच घरात या मग, घरात ना काही उतरवलं. खायला कसे पाहिजे पापडाची चटणी पापड रोज ताटात नसला की जेवण नाही धकत.
जाऊ दे ना, आणतो ना मी पुढच्या बारीनं, जाऊ दे.
मला काही नका सांगू, मला पापडा सामान आत्ता लागल म्हणजे लागल, नाहीतर तुम्हाला जेवण नाही, भाकर नाही, पाणी नाही, चहा नाही, काहीच नाही, तर घरातच यायचं नाही तुम्ही.
अहो आणतो ना व गंगू, थांब ना जरशी. दोन चार दिवसांना काय फरक पडायला लागला?
फरक पडायला लागला. आम्ही चार जणी सोबतीने मिळून पापड करत असतो, त्याचं सामान आणलं आणि मीच एकटी माग आहे.
जा आता, गप्पा नका करू, मला पटकन सामान आणून द्या.
काय बापा, उन्हाळा लागला की बाया बेजारच करतात माणसाला, सुखानं राहू देत नाही. नेमकंच माणसाला आराम भेटते, वावरातले काम संपतात, सगळं संपते, मस्त आराम करायला टाइम भेटते. पण उन्हाळा लागला की यायला कामच सुचतात बायाले, मुकणारा बसूच देत नाहीत. चाललो मी आता, आणतो लगेच अर्ध्या घंट्यात.
हो आणा आणा. बरं झालं गंगू तू इथे सापडली मला. काल किराणा घेत होतो आम्ही, तर तूच नव्हती तिच्यात. बाय म्हणत गंगू नाही गंगू नाही. मला काऊन पाहत होत्या तुम्ही? अहो ते पापड करत नाही का आपण चौघी मिळून दरवर्षी, म्हणून यावेळेस करायचे का नाही त्याच्यामुळं आम्ही पाहत होतो तुले, पण तू काही सापडलेच नाही. हो ना, करायचे ना, मी ते सगळं सामान आणून ठेवलं. तुमच्या घरीच करतो ना आपण दरवेळेस, यावेळेस कोणाच्या घरी करायचे मग? यावेळेस पण माझ्याच घरी करू आपण पापड, या तुम्ही सगळ्या जणी. बर तुमच्या घरी करू मग.
काय चाललंय या बायाचं बोलणं? जशी पुढे होऊन ऐकते. पापडाचा विषय चालू आहे का काहीतरी? मला माहिती नाही, या चौघी जणी मिळून दरवर्षी पापड करतात, बाहेर एक रुपया खर्चत नाही या, लय हित करतात या. यायची काय अवकात आहे रेडीमेड पापड खायची? हे फक्त आमच्यासारख्या श्रीमंत लोकच खाऊ शकतात, असे भिकारी नाही खाऊ शकत. जाऊ दे, करू दे यायला पापड, मी जाते, याच्या नांदी कोण लागल.
ये मग आमच्या घरी सकाळी दहा वाजता, मग करू आपण. हो हो येते ना.
सुनबाई नाही घरात तर करमून नाही राहिलं. या निलेशनं काऊन काढून दिलं काय माहिती, त्या बिचारीनं पैसे चोरले नाही तरी बी त्यांना काढून दिलं. नीलू, ए नीलू, इकडे एकदा.
आली आली. बोला ना, काय म्हणताय? मी स्वयंपाक करत होती, आज बाय येणार आहेत पापड करायला, त्याच्यामुळं लवकर काम आवरत होती.
अहो का आवा, मी म्हणलं त्या निलेशला समजून सांग, सुनबाईला आण म्हणा घरी.
हो ना, सांगते ना समजून, पण एकदा आपले पापड उद्या तर त्याचं डोकं बी शांत होते, मग तो ऐकल, मग नाहीतर ऐकणार नाही तसं.
बर चालते मग, सांग तेवढं समजून. पापड करायला लागला का तुम्ही आज?
हो ना, पापड करायला लागलो, आपल्याच घरी करायला लागलो.
हो हो, करा करा. मी रामलालला खेळवतो तोरत बाहेर, करा तुम्ही.
हो हो.
निर्मला ताई कुठे हो तुम्ही? आम्ही आलो इकडं बैठक खोलीत, तुम्ही या लवकर.
हो हो आली आली, कपडे धुत होती, आली आली. बसा तर तुम्ही. बसतो आम्ही पण, तुम्ही लवकर या. हो ना माय, येते ना लवकर, थांब जरशीक. बसलो म्हणलं निर्मला ताई, या लवकर आता. हो माय, आली आली. का हो बाया, हो नुसते थोबाड घेऊन आल्या का? कोलपाट बेल आणा ना घरून.
आणले असते आम्ही बी कोलपाट बेलणे, पण आमचे डेंगर मागं लागतात ना, म्हणून नाही आणले.
आम्हीच पोट्ट्याच्या लपून लपून आलो, नाहीतर आई मले लाटी खाऊ दे ना, आई मला पापड करू दे ना, आई मला हे करू दे ना, आई मला ते करू दे ना, नुसतं पचपच करतात म्हणून आम्ही लपून आलो. म्हणलं हाय नर्मला ताईच्या घरी कोलपाट बेलणं घेऊ तेच.
अहो माझ्या घरी काय इतके कोलकाट कोलपाट बेल नाहीत का? तुमच्या घरून आणा एक जण, एक जण जाण लपून लपून आणा लेकरायच्या. बर मी जाते ना, आणते मग कोलपाट बेलने. हो आण बर बाई, पूर्ण जाय आण पटकन. चला करा सुरुवात आता. कोलपाट भेटले भीक मागून का होईना पण भेटले बाई. बाय बाई कोलपाट देत नाही, बेलने देत नाही, काहीच देत नाही.
हो ना निर्मला ताई, बाहेर माहिती आहे आता काम पडलं मग देतच नाहीत त्या.
बाय हो, तुम्ही हसणार तर नाही ना? मी एक लाटी खाऊ का? खाऊ द्या ना मले, हसू नका तुम्ही. हा खाऊ द्या ना.
<laughs> खाय ना नंदा, तू तर लहानच राहिली बाई, खाय खाय.
लाटावं बाया हो सर सर.
हो ना, लाटून राहिला ना सगळ्या. किती मजा आहे हो बाया हो खरंच उन्हाळ्यात. त्या निमित्तानं आपण कामं करतो, बोलतो, पण शहरात नाही बाई अशी मजा.
हो शहरात नाही अशी मजा. त्याला काय आहे, सगळं आयतं खायला भेटते, आयते पापड, आयतं लोणचं, सगळं आयते. त्याला नाही ह्या गोष्टीचा आनंद.
हो ना, आपल्याला आहे तर खायला ते सवयच नाही आपल्याला, ते चव बी लागत नाही. म, आपलं घरचंच बरं आहे.
पूर्ण आहे सध्याचे आपण पापड इथं घरात टाकले, पण ते वाळू घालणे उन्हात एकदा बाहेर. हो ना, घालू ना मग, वाळू पण घालू. सध्याचे राहू दे इथं, तर सुकतात फॅनच्या हवेनं. हो हो.
आजी मला एक लाती दे ना खायले, लय मस्त लागती व ती. न तो देऊ तू, मीच घेतो. बापले, एवढ्या मोठ्या लात्या किती मस्त लागतात या लात्या.
ए रामलाल, खाऊ नाही ना बाबू ते जास्त, पोट दुखते त्यांना, खाऊ नाही ते जास्त. दे ठेवून, तू जाय खेळायला जाय बरं.
थाऊ दे ना वा.
द्यावं बाई द्या, एक पोराला द्या आणि जाऊ द्या खेळायला जाऊ दे त्याला.
घे मग एक आणि जाय खेळायला आता.
हो जातो.
खाऊ निर्मला बाई, तुमची सून नाही दिसत, नातूच घरी ठेवला तिनं, कुठे गेली ती?
पोराला काहून घरी ठेवलं मग? पोराला न्यायचं असतं ना तिनं.
अव माय सुनाचे आणि पोराचे भांडणं झाले, त्याच्यामुळं मग पोरग म्हणलं पोराला न्यायचं नाही, त्याच्यामुळे ती एकटीच गेली. कसे झाले भांडणं, काहून झाले? अव ते माझ्या पोरानं पैसे दिले होते जवळ ठेवायले, पण तिनं काही मोजले नाही काय नाही, कुठे ठेवले तिथं बी पैसे नाही. मग माझ्या पोराला राग आला, मग त्यानं तिला दिलं घराच्या बाहेर काढून.
असं नाही करू बाई, आणाव तिला लवकर, चांगली आहे ती पोरगी. तिनं काय वाईट केलं? तिला नसेल राहिलं लक्षात, पण ती काय चोरणारी नाही काय नाही.
हो ना, आता हे पापड झाले की मग मी माझ्या पोराला बोलणार होती, मग तर त्याचं डोकं शांत होते, म्हणलं नंतर बोलाव. आता हे आपले पापड अं, झाले की तेच करते मी, तिला घरी आणणंच आहे ना.
हो हो, आणा घरी.
मग आता तुम्हाला लय काम पुरत असेल घरातलं, पोराचं, नाताचं, नवऱ्याचं, भांडे धुणं, फरशी संपतच नसेल तुमच्याकडून एकटीकून. आता तुम्हाला सवयच नाही राहिली कामाची.
ना लय काम पुरते बाई. अहो, एकदा झोपलं की सेवच येत नाही, इतकं काम पुरते. लय बेजार करते. अहो, ते रामलाल तर एवढा बेजार करते, लय बेजार करते. नुसतंच त्याच्या मागं फिरणं लागते. हे खाय बाबू, ते खाय बाबू, हे नको घेऊ बाबू, ते नको घेऊ बाबू.
हो बाई, लेकरं पिसाळून सोडतात एकट्या माणसाले.
मग आता तुमची सून तिच्या मामाच्या घरी आहे का तिच्या पप्पाच्या घरी आहे?
तिच्या पप्पाच्याच घरी. एरी कुठं जाणार आहे ती? बाकी बाकी मग गप्पाच करून राहिल्या. करा ना पापड पटपट.
हो बाई, पाय ना, बोलता बोलता ध्यानच राहत नाही. करा पट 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 पट. एक जण बाहेर जाऊन ते वाळू पण घाला बरं, ते एकाला एक चिटकतील. जा पटकन एक जण कोणी बी. खावा निर्मला ताई, तुम्हाला ते मशीनचे पापड खा वाटतात का? मला तर खास नाही वाटत, मला तर उलट्याच होतात त्या मशीनचे पापड खाल्ले की.
मला बी नाही आवडत बाई ते मशीनचे पापड. धुतात का नाही काय माहिती ते मशीन एक एक वर्ष. आपल्याला काय माहिती आहे, आंधळ सारखं आहे आपण. ते त्याचा वापर कसा आहे काय आहे, आपल्याला काय माहिती आहे? त्याच्यापेक्षा आपण घरी करतो हेच बरं आहे. हो बाई, हेच चांगलं आहे. हे पापड नुसतं आपण बिमार असलो नुसतं खाल्ला तर चवच येते तोंडाले, पण तो पापड असा तोंडात टाकला की खास नाही वाटत.
हो ना, म्हणून तर आपण घरी करतो पापड, आपल्याला पटत नाही ना ते.
हो ना, हेच चांगलं असते. एरी काय पडलं त्या मशीनमध्ये.